आला तू? मित्रांनो, आपण आता आलो आहे गावाला. मितांशूला आपण गावाला घेऊन आलो आहे आणि गावाला इकडं सप्त्याचा कार्यक्रम आहे आणि आपण आज सप्त्याचा कार्यक्रमाचा आनंद घेणार आहेत. आणि त्याचबरोबर मितांशू पण गावाकडे आल्यावर त्याचे परत एडे चाळे सुरू झालेले आहे. दगड उचल, काठी उचल. काय करतोय तू? दगड उचलून काय करणार आहे? काय करणार आहे? पळाला आता. आता त्याला इकडे गावाकडे आल्यावर एकदम मोकळं मोकळं वाटतंय, त्याच्यामुळे तो खूप पळतोय इकडे तिकडे. चल, कुठे जायचं आता?
आपण तिकडं मामा, आपण तिकडं मातो जाऊ.
हां चल मग जाऊ चल. हे असं आमचं गाव आहे.
अंदाज होऊन गेला.
काय करतोय? दगड गोळा करून काय करणार आहे?
आता काय?
आतूकडे घेऊन जाणार आहे. हा, चल जाऊ चल मग आतूकडे जाऊ चल. चल जाऊ चल. आणि लवकरच इथं हरिपाठ पण होणार आहे आज संध्याकाळी.
त्यांनी नीट करून द्या.
काय झालं?
त्यांनी नीट करून द्या, असे उघडे राहून उघडे राहून दे नाही.
उघडे राहून गेले. काय नाही, थोडं घरी जाऊ मग करून घेऊ चल. इकडे आल्यावर त्याला खूप मोकळं मोकळं वाटतंय.